काही झाडांच्यावर असा प्रचाराचे फोटो दिसतात, पंढरीच्या पांडुरंगाचा फोटो लावलेला आहे आणि त्यावर रामकृष्ण हरी लिहिलेलं आहे, म्हणजे विरोधकांनी असा प्रचार सुरू केला, याबद्दल काय सांगाल?
खरं म्हणजे पांडुरंगाचा आदर सगळ्यांनी जनतेने करतात, आमचं दैवत आहे ते. त्या दैवताला इथं आणून खऱ्या अर्थाने राजकारणामध्ये आणून त्या दैवताचा अवमान करतात, हे यांच्या हातात आता काही राहिलं नाही. रामकृष्ण हरी यांना पाठवा घरी, ही परिस्थिती त्यांची होईल आणि त्यामुळं रामकृष्ण हरी कितीही बोललं तरी त्यांना घरीच बसायची पाळी येईल आणि इथं निश्चितपणे विजय युतीच्या उमेदवाराचा.
मुरबाड मतदारसंघात फिरताना आपल्याला कसा प्रतिसाद लाभला?
मी मुरबाड मतदारसंघात फिरतोय त्या टायमाला फक्त लोकांच्या मनात एकच भावना आहे, माझं मुरबाड भांडणांच्यापासून मुक्त, विकासाच्या बाबतीत वेगळी दृष्टिक्षेप, या सगळ्या बाबतीमध्ये आज महिलांचा प्रतिसाद जर पाहिला तर महिला अति जोरात कामाला लागलेल्या आहेत आणि त्यामुळे वातावरणच बदलून गेलेलं आहे. पूर्वीचं त्यांची जी हुकुमशाही होती ती जनतेने झुडकारले आणि पुन्हा त्यांना संधी नाही.
प्रचारामध्ये हवा भरलेली दिसत आहे, ती हवा काय सांगेल?
कसं असते, हवा जोपर्यंत आपण भरतो ना तोपर्यंत ती असते असते लीक होत चालली.
विरोधकांच्या प्रचार
20 तारखेला एकदम भुईसपाट होईल.
मुरबाड विधानसभेमध्ये जी हवा भरलेली आहे ती चौकार मारून आपण मारणार का?
नाही, सिक्सर मारणार.
धन्यवाद साहेब.